कवाडे यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या अलीकडील राजकीय भूमिकाबद्दल अत्यंत गलिच्छ पातळीवर टीका केली आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचं मत काय सर?
कोण जोगेंद्र कवाडे? अरे, ज्या व्यक्तीने कधी अख्ख्या आयुष्यात जिल्हा परिषद सदस्य निवडून आणला नाही, कधी ग्रामपंचायतीमध्ये साधा सदस्य देखील नाही, त्यांच्यासमोर असेल आता त्यांची आमदारकी टिकवण्याचं चॅलेंज. परंतु वंचित बहुजन आघाडीने चॅलेंज सरळ सरळ आहे की आमची लढाई थेट भाजप आणि आर एस एसला रोखायचं आहे आम्हाला. त्यामुळे अशा लोकांना उत्तर देत बसण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडे वेळही नाही आणि आम्ही त्यांना इतकं गांभीर्याने घेत नाही. आणि मला नाही वाटत आंबेडकरी जनता किंवा वंचित बहुजन आघाडीचे किंवा बहुजन समाजातील इतर समाजातील लोक जोगेंद्र कवाडेंना इतकं गांभीर्याने घेत असतील.
त्यानंतर त्यांनी समोर बाळासाहेब ठाकरे यांच्या जुन्या वक्तव्याचा आधार घेऊन प्रश्न उपस्थित केला होता.
मला वाटते त्याची सगळ्यात जास्त चिंता एकनाथ शिंदेनी करण्याची आवश्यकता आहे, कारण ते एकनाथ शिंदे सोबत युतीमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदेचे सगळ्यात आयडियल कोणी असतील राजकारणामध्ये तर ते बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंबद्दल जर एक कवाडे साहेब काही बोलत असतील तर ते एकनाथ शिंदेनी कितीपर्यंत खपून घ्यायचे आणि कुठपर्यंत त्यांना सहन करायचे एकनाथ शिंदेनी ठरवलं पाहिजे आणि एकनाथ शिंदेनी याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे.